दादा नमस्कार जी नमस्कार जी तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बाबारा गुणबाजी रौतकर मुकाम अम्बाडा तालुका जिल्हा नागपूर ओके तुम्हाला आरोग्याचा काय त्रास होता त्रास हां हां लावून बघा म्हणजे लावून केसना लावून बघा मग काय रिझल्ट आला याचा काय भेटला रिझल्ट तुम्हाला सांगा सगळ्यांना पंधरा दिवसातून असं केस oh. लावला के काई वाग, वाग, केस पांढरे आता नाही करावं लागत आता अरे वा म्हणजे तुम्हाला चमत्कारिक रिझल्ट आला वा म्हणजे तुमचे केस काळे झाले तर इतरांना काय सांगाल तुम्ही त्यांनी वापरायला पाहिजे वापरायला पाहिजे शंभर टक्के काही साईड इफेक्ट झाले का याचे नाही ना तुम्ही वापरता सगळेजण धन्यवाद